विशाल दादा इकडे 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 इकडे, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, नाही का? तर चला मग भेटू ब्लॉगमध्ये.
A few moments later.
मित्रांनो, आजचा विषय आहे की आपल्या विशाल भाईचा आहे बर्थडे आणि आपण आता इथून जाऊ बॅक वॉटर्सला बर्थडेला. आता विशाल भाई आपला हा इकडे थांबायचं, हा बघा इथं इथं इथं
अच्छा.
तो बॅगवाला तो विशाल भाई. तो अभी हमको जाना है बॅक वॉटर्स.
अरे तू जा रही.
बर्थडे बॉय बघा मित्रांनो, हाय कर हाय कर, हॅपी हॅपी बर्थडे.
आमच्या मित्रावर लय गरिबी आली बरं का.
बर्थडे. हे बघा, आम्ही असे फाटेल कपडे घालून चालू आहे बघा. चला जा ना. करण करण बडवा सबस्क्राईब करायला एकदा.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
चला.
अहो, एक चार लावडे. मागच्या वेळेस आम्ही चौघ जण गेलतो, याला विचार कसं झाला.
आणि मी चालवतो.
मग मी चालवतो ना गाडी.
हा, मग जा ना तुम्ही.
ब्लॉग तर आप्पा काढील.
ब्लॉग आप्पा काढील. सबस्क्राईब करायला नाही बरं का, याने अनसबस्क्राईब करून दिला माझा चॅनल.
Happy birthday.
दोनशे एकतीस होतं, दोनशे एकोणतीस झाले.
मला करायला लागेल मग.
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ, ये दुनिया बहुत खराब है माँ.
तर मित्रांनो, आपण जाऊ आता विशाल भाईच्या बर्थडेला. चाल रे, बस बस, सरक पुढं करण्या. आपण तीन चार तीन चार करून तीन चार तीन चार करून चालू नाही का? ऋते हाय सांग रे, हाय कर रे.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
अरे याच्या अरे माहिती आहे चौघ जण कसं गेलतो त्या दिवशी.
अरे मी चालवतो द्या मग माझ्याकडे.
बसतील का?
तर मित्रांनो, आमच्या गाडीची गडबड होती, तीन चार तीन चार चौरशी होते आणि ती मावशी म्हणते बडवे निकली असं. तर मित्रांनो, आम्ही जातो आता. आमची हालत बघा. ए तिकडे तिकडे कॅमेरा कर रे बाई. आपली बर्थडे मॅगी घेऊन चाललोय. ए. तर पब्लिक, चॅनलवर नवीन कोणी आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही टिपल सीट चाललोय, तुम्ही बी आमच्यासोबत कोणाला अजून बसायचं असेल तर आपली गँग बघा समोर आहे बघा, हे बघा चार चार सीट चालले. ऐ ऐ खाली बिराव इकडं.
देखो अब मैं क्या करता हूँ.
तर मित्रांनो, फायनली केक बिक घेऊन झालं, आपण घेतलंय हत्यार. चलो जाएंगे अभी बैक वाटर पे, इसका किसी को पता नहीं. चला मग जाऊ लवकरच, भेटू डायरेक्ट बॅक वॉटरला.
One hour later.
लय म्हणजे लय गंधावाला विषय झाला आपल्या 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 धन्नूचं गेलाय पेट्रोल संपून. बघा तिथं गँग कुठे गेला रे?
इकडे जा नाही.
हे बघ, हे बघ.
शाबाश बेटा, बहुत
नेहमी परमानेच नाही का आपलं. आता पेट्रोल संपलं, आता बघू बघू काय होतंय ते.
खरी खत्री रे पोरं.
लय गंदीवाली बेइज्जती होती दरवेळेस.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
घ्या अजून माझ्याकडून पैसे उतरा.
तर मित्रांनो हा बघा आपला मेकॅनिकल मित्र आता इथं ट्वेंटीचे आहे पाय काय करतोय. मोड मोड म्हणजे बरं होईल.
पावर आप जानेंगे इसका बारह हजार हॉर्स पावर, बारह.
तर मित्रांनो आपल्या एक गाडीला भेटले जरा पेट्रोल तर गेले ते पेट्रोल पंपवर आपले विशाल भाई. ए भाऊ जरासा हाच रे दादा, हाच जरासा हाच हाच.
विचारलं मॅडमनी, हा काय सांगत होता म्हणे त्यांना सांग दोन्ही भांडे नाही म्हणे लग्न करायची असं सांग मनीषी.
तर फायनल मित्रांनो आपण पोहोचलो बॅकवॉटर्सला. हे बघा आपले गँग, आपण आणि बॅकवॉटर्स
बॅक लागेल
आणि आमचे बॅक लागेल सगळेच कॉलेज विलेजचे.
इकडनं
क्यों नहीं हो रही पढ़ाई? एग्जाम बगल में आ गया, लाइफ में कुछ करना है.
फायनली आपण पोहोचलोय, आता बर्थडे करू. तुम्ही पण बघा व्हिडिओ शूटपर्यंत. तर मित्रांनो आपला थांब रे मनीष भाई, हा मनीष भाई थांब थोडा कॅमेरा असं करतो. हा, विशाल भाई काय कर सबस्क्राईब करायला.
चल सबस्क्राईब काय.
तर मित्रांनो सगळ्यांनी याला कमेंटमध्ये सांगा एकच वादा विशाल दादा, हॅपी बर्थडे विशाल दादा सांगा.
Thank you भाऊ. सबस्क्राईब आपला काय रे? वैभव बोल ना.
उचल हे उचल केक.
अरे भाई कापा.
बरोबर लागला. तू कापजे मग, तूच कापजे ना.
उचल ना एक मिनिट.
केक उचल ना, केल पडेल. ठीक आहे.
नाही रे नको रे फेकू नको, गाडी खराब होईल.
गाडी खराब होईल.
हो उद्या ना आपलीच गाडी धुवून टाक.
एका इकडं पाणी पण आहे ना बाई. तर रडू राहिला अरे काय वागतोय.
घे रे भाई, बस
कान पडत थोडी.
ए, बसू म्हणजे काय काय बसू उभाच राहा तिकडे.
बसू नाही उभाच राहा.
गाणं लावा.
बार बार दिन
तुम्ही तुम्ही पण थांबा.
मुन्ना मेर काय त्या मुन्ना
थांब ना बाई ना ब्लॉग मध्ये आला पण.
घे. दुसरा लाव रे, दुसरा लाव ना. अरे मरेल मरेल नको लावून जरा व्यवस्थित लाव ना. बार दिनी गाये. घे रे. म्हण ना लवड्या गाणं.
बार बार
दिनी आये, बार बार दिनी गाये. व्यवस्थित का? To you. Happy birthday to you. Happy birthday.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
विशाल दादा इकडे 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 इकडे. Happy birthday, happy birthday.
टाका.
ए, घे रे फोटो फोटो घे.
पाच मिनिटं काय म्हणाले?
तर मित्रांनो आपला विशाल भाई दिसतो का तुम्हाला?
केक कुठं चाललंय लवड्या?
चला फोटो काढ दोन तीन. तुझी आईची तू त्या झालं.
तर फायनल मित्रांनो आपलं केक बिक कापणं झालंय. आता आपला विशाल भाई आपल्याला पार्टी देणार आहे. देशील रे?
मग
काय देशील पार्टी? फायनल मित्रांनो विशाल भाईचा बड्डे बिड्डे झालाय. आता बघू कुठं पार्टी बिर्टी करायची का काय. तर हे व्हिडिओ तेवढंच, व्हिडिओ शेवटपर्यंत शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूनच नव्या लवकरच नव्या ब्लॉगमध्ये.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.